आणि हे गुफा आहे. मूर्ती आहे मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आजच्या Vlog मध्ये. आज आहे आपलं काय रे, नागपंचमी आहे. तर आम्ही चाललो अरुणेश्वर धामला, चांदुर बाजारपाशी आहे. आपल्या अमरावतीवरून मला वाटते ती 40-50 किलोमीटरच्या आसपास असेल. तर चला मित्रांनो, आम्ही आता मधात तर काही आपण काही रोड वगैरे दाखवू नाही, रोड तर तुम्ही पाहिलेच आहे. आता सरळ आपण चांदूर बाजारमध्ये भेटू. तर चलो
तुम्ही फक्त व्हिडिओ वॉच करत राहा, आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू.
गाईज, आम्ही पोहोचलो आहे चांदूर बाजारला. आता सध्या
पंक्चर काढून
तर आमची गाडी पंक्चर झालेली. आता सध्या चहा पिण्यात आलो, इथं हॉटेलवर थांबलेलं आहे.
हे आहे गौरी हॉटेल, सगळ्यात मोठं आहे.
बघा इकडे मिलिंद, पवन, मुकेश आणि आपला सर्पमित्र ओम वानखडे.
आम्ही गरीब नाही आहे, पैसे खूप आहे आमच्या जवळ.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्टच तिथंच भेटू आपण. कुठं? अरुणेश्वर धामला. चला उजव्या उजव्या उजवा आहे ना, इकडे इकडे
In 500 meters, your destination will be on the right. Destination is on the right.
नदी आहे. तर गाईस रस्ता इकडे आहे. अरे बापरे, टेकडा लय मोठा. बस गर्दी बी बाबा, गर्दी बाबा. आपण तर गाईस आपण पोहोचलो.
हे काय हे मतलब पाण्यानं पहिले अंग धुवा लागते.
इथं आंघोळ करावं लागेल नाही रे पहिले? तिथे हातपाय धुवून राहिले रे.
नाही रे, अंगावर पुरं अंग धुवा लागते.
आंघोळ करायला लागते, नंतर जा तिकडे. कंबर बेल काढून ठेवा, त्या बेंचावर कपडे ठेवा, चपला ठेवा, जोडे ठेवा.
हा
मोबाईल सोबत नाही.
मोबाईल सोबत नाही हो.
मोबाईल काय ठेवता बाप्पा, 15-20 हजार रुपये येते.
हे असे आंघोळ करायला लागते हर गंगे थंड्या पाण्यानं.
हा, आता असं रंगे पांडुरंगे करावं लागते.
अरुणेश्वर धामला. आणि इथं मंदिरात आतमध्ये जायच्या आधी पहिले आपल्याला आंघोळ करायची आहे. हे अशी आंघोळ करावं लागते इथे, कपडे वगैरे काढून आंघोळ करावं लागते. जमलं, एवढी आंघोळ भरपूर आहे.
पहिला मग्गा फुटलाय.
<laughs>
तसंच केलं यानं. त्याला हटलं ना.
छापी तिथंच पाहिजे ना.
चलो, आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि इकडे मंदिर आहे, तिकडे मंदिराकडे जो समोर इकडे आरती आहे आणि इकडे हे आहे.
हे आप्पा
नाही दिलाय ना आप्पा जवळ.
आप्पा तेवढून घेतला ना क्रेडिट कार्ड, आप्पा दिसतो स्वाईप.
<laughs> इकडे मंदिर.
हे पण गुफा दिसून राहिले आणि हे गुफा आहे आणि हे इकडे नदी आहे आणि हे गुफा आहे. महादेव महादेव. तिकडून जायचं इकडून. काय मस्त म्हणलं आहे रे. काय रे थोर रस्ता होता ना पहिले आधीचा.
याचा का जायचं हो?
अरे बापरे, हे पाहिलं तो आहे मगाशी पाहिले नाही काय गुफा बाजूना तो रस्ता आहे ना तो. हा मगाशी आपण बाहेरून पाहिला होता तो रस्ता आहे. इकडे
पाणी केवढा आहे रे?
मस्त आहे हो, काही विषय नाही.
कमी झालं ना?
अरे मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
येते.
कमी नाही केलं, पाणी अंदर पण बाहेर.
हर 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 हर. याने बोलला म्हणजे आवाज
तर आलं हे पाणी आलं आपलं. आता कसं रे वापस आलं.
आता भरता आला. नको नको नाही नाही.
जय माता दी.
कॉल.
पाणी नाही आहे जास्त कमरेपर्यंत. आम्ही अंदाजा घेऊन आलो तर पाणी किती आहे म्हणून तुला ढकलून. मोबाईल उपर ना, मोबाईल उपर राहतो नीचे मत.
ये बाय.
अरे मोबाईल आहे मुख्या, मोबाईल आहे मुख्या, मोबाईल आहे.
मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे. पाणी कमी झालं इथपर्यंत नाही पाणी.
इथपर्यंत होता का?
अबे याने कमी केलं, मशीन आहे इथं.
कमी केलं हे मशीन आहे ना इथं, मशीन लावली आहे इथं, मशीन कमी करते पाणी.
गर्दन एवढं पाणी चला.
चला पाणी नको मी.
मोबाईल आहे, मोबाईल आहे.
नाही पहिले भरा राहतात ना. चलो
पायऱ्या
पायऱ्या आहे का?
थांब थांब,
अरे अंदर अंदर जा रहा आदमी. अरे बाबा कमर के ऊपर है ना.
कंबर ते गेला.
अंदर आला पूरा. आगे के पायरी.
ओरे पायऱ्या पायऱ्या.
चलो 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 चला एक
थांबतो कोई अब खाली नको.
हा
या इकडे साईडनं.
जय श्री महाकाल.
इकडून आरती करणं.
मूर्ती आहे मित्रांनो,
बहुत छाबीत. बोला जय श्री महाकाल मित्रांनो.
आरती कोणती म्हणलं?
पवन फुल दे रे, फुल दे मला.
अशी मूर्ती आहे बघू शकता.
येशील ना पाण्यात? नाही डुबत, मी आहे ना. मी आहे, मी डुबू देईन का तुला? चाल. हो, पाय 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 पाय, पाण्यातून पण पाय पाय मस्त. काय मी नाही डुबू देत तुला, मी आहे ना तुझ्यासोबत. नाही, पाय पाय जाऊ आता, जाता या. थांब जरा, त्रास वरतं नाही घेत, वरतं नाही घेत, पाय पाय जाऊ.
बोला शंकर उमे माय बोल.
पवनला येते ना बे, पवन म्हण ना, आम्ही सपोर्टला आहे ना तुले.
तर गाईस हे आहे मूर्ती. लहान होऊ दे ना, आरती करून घ्या ना. तर गाईस इकडून आपण आता मगाशी वरती आलो होतो. मूर्ती आहे. आपले दर्शन झालेले आहे. तुम्ही पिंड बघू शकता. ही पिंड आहे गुफेतली. आणि आपण आता वापस जाऊ ह्याच पाण्यातून आता इथून.
देवाला सुंदर जिंदगी झाली आता एखादी चांगली भेटू दे.
हा तर चला मित्रांनो, आपण आता वापस जाऊ. जय श्री महाकाल. चला
अरे डुबके हो.
हर हर महा.
अबे ओला होईना अबे मोबाईल आहे ना बेटा.
काही ना.
ओला तर काही ओला होऊन राहिला माणूस.
दुसरा घेईन, दुसरा घेईन.
मोबाईल मला तर येऊ दे.
उभ्याला पाठव, उभ्याला. या पायऱ्या मित्रांनो, एवढ्या मगाशी आपण उतरल्या तर वापस चढ. हर हर महादेव.
सेल्फी काढला अशी लंबी आली.
हा?
बाईक के पास से.
एक माहित आहे, हा रस्ता बंद केला आहे नाही का? महादेव महादेव महादेव
हर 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 हर.
महादेव.
अबे ना मशीन लावली म्हणून चांगला झाला पाणी मस्त होते.
हा, दर्शन नाही होते ते मंदिर पाहून घेऊन गाईज आपण दर्शन वगैरे झालं. आता इथे खाली नदी आहे. कोणती नदी आहे रे? समुद्र नाही ना रे, हे कोणती नदी आहे माहीत नाही आहे, तर बघू. अरुणेश्वर नदी आहे म्हणते मित्रांनो, अरुणेश्वर नदी, अरुणेश्वर धाम. आणि हे नदी, नदी एकदम भरलेली आहे तुडुंब. इकडे हे बघू शकता नदी, तर बघू शकता मित्रांनो सगळे आंघोळ करून राहिले. ते तिकडे काका मासोड्या पण पकडून आले रे. तर आपण पुलावर जाऊ मित्रांनो, ते तिकडे आहे मागं. चला.
अबे नहाने को पूरा था बढ़िया यहाँ पे थोड़ा सा.
यही पे नहाने को उधर वो देखना कितना अच्छा है पानी, यही तो अच्छा था. तर चला मित्रांनो आपण समोर जाऊ. मस्त नदी आहे, अरुणेश्वर मंदिर नदी आहे. आणि बघा पाणी नाही काय, बघा इकडून नाही काय मस्त होऊन राहिले पाणी, जबरदस्त सीन आहे. आणि ह्या इकडे हे मंदिर आहे इकडे, आपण ह्या इकडून वरून आलो मगाशी.